नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. शरद पवार मोदींच्या भेटीला. राज्याच्या राजकारणात खळबळ उडवून देणारी बातमी समोर आली आहे. राज्यात मंत्रिपदावरून नाराजी नाट्य सुरू आहे. ज्येष्ठ नेते शरद पवार आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार पुन्हा एकत्र येण्याच्या चर्चाही दबक्या आवाजात सुरू आहेत. महाविकास आघाडीतही धुसफूस सुरू आहे. या घडामोडी घडत असतानाच आज शरद पवार यांनी दिल्लीला मोदी यांच्या भेटीसाठी रवाना झाले. या घटनेनं राज्याच्या राजकारणात वेगळ्या चर्चा सुरू झाल्या. दरम्यान काल शिवसेना ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट झाली होती. त्यानंतर आज शरद पवार मोदींची भेट घेणार असल्याचं समजतंय. पवार हे मोदी यांची भेट घेण्यासाठी दिल्लीला गेले आहेत. साहित्य परिषदेचं निमंत्रण देण्याच्या उद्देशानं मोदींची भेट घेणार असल्याचं सांगितलं जात आहे. परंतु तरीही राजकीय वर्तुळात उलटसुलट चर्चा सुरू झाल्या. यामागे कारणही आहे. महायुतीला बहुमत मिळालेले असतानाही राज्यात सध्या ज्या घडामोडी घडत आहेत त्यावरून संभ्रमाचं वातावरण तयार झालंय. त्यातच काल ठाकरे आणि फडणवीस यांची भेट झाली होती. या भेटीआधी अजितदादा यांनीही शरद पवार यांची भेट घेतली होती. राजकीय कारण नाही असं सांगितलं जात असलं तरी राजकीय चर्चा होणार नाही असं म्हणणं धाडसाचंच ठरेल. त्यामुळे आता या मोदी आणि शरद पवार यांच्या संभाव्य भेटीकडेही त्याच दृष्टीनं पाहिलं जात आहे. राज्यात महायुतीला घवघवीत यश मिळाल्यानं विरोधकांची ताकद कमी झाली आहे. त्यामुळे आता ज्या घडामोडी घडत आहेत त्यातून काही नवीन समीकरणं उदयास येतात का, अशी ही चर्चा सुरू झाली आहे.